फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्त असाल, मस्त असाल आणि हसत असाल. तर कालच्या ब्लॉग तुम्हाला आवडला आणि कूलर कुठून घेतला असं सगळ्यांनी विचारलं, तर शॉपमधून घेतला आहे, लोकल शॉपमधून, बजाजचा आहे आणि साधारण 6पर्यंत बसला मला तो. चांगला आहे मात्र, म्हणजे आत्ता तरी छान आहे आणि एक 4 वर्षाची त्यांनी गॅरंटी दिलेली आहे त्याला. आणि खरंच म्हणजे आपल्याला जर AC परवडत नसेल, आता मला तर खरं परवडण्यापेक्षा उन्हाळ्यापुरता मी आणू पण शकते, AC आणू शकते, पण सांगितलं तुम्हाला की घरात या परमिशनच नाही आहे की आपण AC बसवू शकू. आपल्या घरात आपण काहीही करू शकतो, पण रेंटच्या घरात आपल्याला काही परमिशन नसते. खिळा ठोकायचा म्हटलं तरीसुद्धा घरमालकांना <laughs> विचारावं लागतं. मला तर विशेष वाटतं की आपण एवढं भाडं भरतो आणि एखादा खिळा ठोकायचा असेल तरी आपल्याला परमिशन काढावी लागते. मान्य आहे, प्रत्येकाचं आपापल्या घरावर प्रेम असतं, पण घड्याळ असेल, आरसा असेल, कॅलेंडर असेल, या गोष्टीसाठी तरी खिळा लागतोच. बाकी गोष्टींना काय आपण अख्ख्या घरभर खिळे ठोकत थोडी फिरणार आहे. असं मला तरी वाटतं की असं नाही आहे, थोडं प्रत्येकानं प्रत्येकाला ॲडजस्ट करून घेतलं पाहिजे. तर चला, आता आज निघाली आहे ताईकडं ओवी, मी आणि अखिलेश उद्या येणार आहे, कारण बेला घरात एकटी असते. यात्रेला निघालेली आहे. ये इकडं. ताईच्या गावाची यात्रा आहे आणि जेवढं जमेल तेवढं शूटिंग करीन. ब्लॉग छोटा होईल, मोठा होईल माहीत नाही तिच्या घरी. तर म्हणजे ती कम्फर्टेबल असेल तर करीन व्हिडिओ, नाहीतर मग हा व्हिडिओ आपण परवा दिवशी कंटिन्यू ठेवूया. जर ती कम्फर्टेबल नसेल तर नाही करणार व्हिडिओ, कारण ज्याच्या त्याच्या घरातला वेगवेगळा प्रश्न असतो की व्हिडिओ करायचा का नाही ते. पण मी आपली आज ब्लॉगला का सुरुवात केली, कारण सुरुवात केल्याशिवाय मग होत नाही. सुरुवात केला की लक्षात राहतं की आपल्याला ब्लॉगचा एंड करायचा आहे. बेला बघा, बेला बेला इकडे बघ, इकडे बघ, सगळ्यांना दाखव. बेला सगळ्यांना आवडती माझी. ओ बेला माझी सगळ्यांना आवडती. ओ बेला, ओ ओ अशी बेला भरपूर प्रेम करते, मस्त प्रेम करते एकदम. हो हो. आणि बाटिकचे ड्रेस कुणाला पाहिजेत सांगा, दाखवायला वेळ होईना. M to XXL कुणाला पाहिजे असतील सांगा. रेट कमी होऊन आलेला आहे आता, डीलरनेच कमी करून दिलेला आहे, कमी रेटमध्ये देईन. थोडंसं कापड यावेळेचं पातळ आलं आहे, पण ते धुवून चांगलं भरणार आहे, त्यामुळे ज्यांना हवे त्यांनी सांगा. आणि साधारण एक मला वाटतं परवा दिवशी वगैरे लाईव्ह घेते मी ड्रेसचा. लाईव्हमध्ये भरपूर वेळ दाखवता येतं, व्हिडिओ दाखवून दाखवून किती वेळ दाखवणार आणि तुम्ही तरी किती वेळ बघणार, त्यामुळे लाईव्ह दाखवीन आणि लाईव्हमध्ये ते आपण ड्रेस बघूया. आणि आता भेटूया तुम्हाला थोड्या वेळानं. जर उद्या ताईच्या इथे व्हिडिओ केला तर उद्या भेटेल, अन्यथा मग परवा दिवशी हा व्हिडिओ कंटिन्यू ठेवूया. चला तर मग बाय बाय.
आमच्या ताईचा बिल्लू आणि आमच्या ताईची माही, आमच्या ताईचा बिल्लू. वा वा, किती छान. अगं अगं.
हसून दाखवलं ना.
अच्छा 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 आला. अच्छा अच्छा बिल्लू. आई कसलं ग आई.
हॅलो, हे बघा, माझ्या मावशीनं मला हा ड्रेस दिलाय.
झालं ना गावातलं काम जवळजवळ झालं.
बघा, असा ड्रेस दिलाय मावशीनं मला.
शिवण. हो, मग काय करायचं?
आणि हे गळ्यातलं, कानातलं ते पण घातलंय मी असं.
आणि मी दारं उघडी ठेवली, निघालो आपलं. दारं उघडी ठेवली रामाची, गेलो कार्याला मी.
तर कसे आहात सांगा. श्री स्वामी समर्थ.
ते दोन्ही कार्य उरकले आज.
बघा,
आता घरी आलो. आता म्हणलं बघूया इकडे कुठं जायचं कुठं.
चला आता मी जाते नाश्ता करायला.
या.
बाय.
फ्रेंड्स, कसे आहात सगळे? तर तुम्हाला काल ज्याप्रमाणे सांगितलं त्याप्रमाणे आता ताईकडे यात्रेला आलेली आहे. सकाळपासून काही जेवणाचं वगैरे शूटिंग घ्यायला जमलं नाही, कारण तेवढा वेळच पुरला नाही. संध्याकाळी जेवताना ताट भरून सगळं दाखवेन की ताईनं काय काय स्वयंपाक वगैरे केला होता ते. खूप खूप पदार्थ होते. आणि साडी कशी दिसते नक्की सांगा. हे बघा, अशी वर्कमध्ये छान साडी आहे आणि मागून पण बघू शकता आरशामध्ये. हे बघा, असा फुल लुक आहे. तर कशी दिसते नक्की सांगा. ओवीला पण दाखवते. ओवी ये बाळा. ओवीला मावशीने चुडीदार घेतला, इतका सुंदर ड्रेस घेतला आहे. बघा, पूर्ण लुक बघा. 3500चा ड्रेस आहे आणि तिला इतका सुंदर दिसतोय तो, खूपच छान. थोडी तब्येत व्हायला पाहिजे फक्त. तब्येत ओवीची खूप बारीक आहे आणि चाललाय प्रयत्न तिच्यासाठी, पण ती खात नाही. काय करायचं, सगळं असून ती खात नाही. आणि ती माझ्यावर गेली, म्हणजे मी लहानपणी सेम अशी होते, म्हणजे हिच्यापेक्षा बारीक म्हटलं तरी चालेल. आत्ता ओवी झाल्यानंतर माझी झाली तब्येत, नाही तर ओवी सारखीच मी होते. ओवी झाल्यानंतर जशा मला त्या डिप्रेशनच्या गोळ्या चालू झाल्या तसं हे चबी चबी सगळं झालं, पण चांगलं वाटतंय आता. पण आता पहिल्यांदा मला सगळे म्हणायचे की साडी नेसली की काठीला साडी गुंडाळल्यासारखं दिसतं. त्यामुळे आता तब्येत आहे ते बरं वाटतं, कारण अति बारीक चांगलं नाही. माझ्या उंचीला एवढं वजन, ताईला म्हटलं मी खूप वाटतंय का नाही, म्हणते तुझ्या उंचीला एवढं वजन पाहिजे.
अनुश्री,
आणि आता एक 5 मिनिटांना ताईला दाखवते तुम्हाला सगळ्यांना.
शौर्य, कानातलं घालायचंय का?
तुम्हाला आम्हाला एकत्र बघायचंय. एक 5 मिनिटांनी सगळे इथलं आवरतो आणि 5 मिनिटं बसून बाहेर तुमच्याशी गप्पा मारतो आणि मग तुम्हाला मी यात्रा दाखवते. चला तर बाय.
उभे घालायचे.
ये माही,
चांगले आहे, करू शकता.
ए माई, ए माई,
म्हणजे आता वृश्चिक रास आहे, रक्षाबंधन आहे, आद्य नाडी आहे.
ए माई,
किलो टमाटा पण रक्षाबंधन आहे.
काय बघतो वर? काय बघतो माई, काय बघतो?
मग पाळणे खेळताना हेच घालू? हा.
नाही फ्रॉक घालू नाही की.
हे आहे ताईच्या गावातलं राम मंदिर. हे बघ, ये परी, हा आतून दाखवूया आपण. खूप छान आहे, जुनं मंदिर आहे आणि आतल्या मूर्ती खूप सुंदर आहेत. दाखवते. यांची पूजा आपल्या काकांकडे म्हणजे ताईच्या जिजाजींकडे असते आमच्या. मारुती राया.
चल चल. ए बाळा, इकडे ये, त्यांना काढून.
असं असं. बघा आपलं गावाकडचं सौंदर्य बघायला मिळेल का सांगा आपल्या इकडं असं शहरी भागामध्ये. किती सुंदर अगदी शंकराचं मंदिरातून नाही दाखवलं कारण अलाउड नसतं, पण फक्त तुम्ही नजर मारा जिथून तिथून किती म्हणजे संत पाणी सुंदर असं वाहत आहे. खरंच छान सुंदर असं वडाचं झाड आहे, तिकडं मंदिर आहे, खूप खूप सुंदर. आणि पाण्याच्या जवळ आता थोडा वेळ बसणार आहोत. यात्रेतनं जाऊन आलो पण उद्याचा दिवस वाटतं महत्त्वाचा आहे. आज काही यात्रा भरली नव्हती, पण मी काय उद्या थांबणार नाही आहे कारण उद्या आपली स्वामी महाराजांची पुण्यतिथी आहे, त्यामुळे उद्या मी आता जाणार आहे. तर बघूया आता तुम्हाला भेटते थोड्या वेळाने जेवताना, कारण ताईनं आज काय काय केलं ते मला नक्की दाखवायचं आहे तुम्हाला. त्यामुळे थोड्या वेळानं भेटते आणि मग आपण व्हिडिओचा एंड करूया. तुम्हाला हे ठिकाण कसं वाटलं मला नक्की सांगा. कोलेश्वर महादेव मंदिर आहे हे, कसं वाटलं सांगा नक्की. आपण भेटूया थोड्या वेळानं. ए बिल्लू, बिल्लू कुठे बसला? फ्रीजमध्ये बसला. ए बिल्लू, ए बिल्लू.
ओम साईराम.
सगळ्यांची इच्छा पूर्ण झाली का सांगा की आम्हाला खूप दिवस सगळ्यांना एकत्र बघायचं होतं की सगळ्या दोघींनी येऊन 5 मिनटं तरी गप्पा मारा. तर आज ताई आणि मी बसलेलो आहोत. तर तुम्हाला सगळ्यांना कसं वाटलं नक्की सांगा. ओवी पण आहे. अखिलेश जेवण करून गेला आणि आता दुपारी परत येईल. आता ताई बोलेल थोडीशी.
आमच्या गावची यात्रा आहे मस्तपैकी. तर आम्ही आता आमच्या देवीला म्हणजे ग्रामदेवता आहे जानुबाई, तिला निघालेलो आहोत सगळे मिळून पाहुणे.
ओवी बघा किती छान दिसती चुडीदारमध्ये. मला खूप आवडतो मुलींनी असा चुडीदार घातलेला, म्हणून मी तिच्यासाठी खास यात्रेला हा चुडीदार घेतला आहे.
ताईनं खास घेतला यात्रेसाठी.
तर चला, अजून काय काय म्हणताय, काय काय नाही, आम्हाला सपोर्ट करता त्यासाठी खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद तुमच्या सगळ्यांचे.
असंच प्रेम आमच्या दोघी बहिणींवर कायम राहू दे, एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना.
श्री स्वामी समर्थ. तर हे बघा, तुम्हाला जेव्हा म्हटलं होतं मी सकाळी पुरणाची पोळी, आमच्याकडं म्हणजे कसं प्रसादाचं जेवण असतं ते दाखवते. ताईनं सगळा स्वयंपाक बनवलाय, ताईनं आणि सुनबाईंनी मिळून. आमटी, कटाची आमटी, ही आहे वाटली डाळ, हरभऱ्याची डाळ, ही आहे कैरीची आंबे डाळ, लिंबाची फोड, काकडीची कोशिंबीर, बटाट्याची भाजी, हरभऱ्याची उसळ, वरण भात आणि गरम गरम पोळी आणि तूप. तर तुम्हाला यातली कशाची रेसिपी बघायची आहे मला नक्की सांगा. आंबे डाळ आणि वाटली डाळ ही तुम्हाला नवीन असेल, बाकी सगळं आपण करतो, तर नक्की सांगा.